श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात ग्रहांच्या राशी व नक्षत्र परिवर्तनाला खूप खास मानले जाते. 12 जून रोजी शुक्र मिथुन राशीमध्ये परिवर्तन करणार आहे. त्यानंतर 14 जून रोजी बुध ग्रह देखील मिथुन राशीत प्रवेश करील. या दोन्ही ग्रहांच्या मिथुन राशी परिवर्तनाने या राशीत लक्ष्मीनारायण योग निर्माण होईल. त्यानंतर 15 जून रोजी सूर्याचेही मिथुन राशीतच प्रवेश होईल. त्यामुळे मिथुन राशीत 3 ग्रहांच्या युतीने त्रिग्रही योग निर्माण होईल. तसेच शुक्र आणि सूर्याच्या युतीने शुक्रादित्य राजयोग निर्माण होईल. 15 जूनपासून निर्माण होत असलेल्या या राजयोगामुळे 5 राशींच्या व्यक्तींना त्याचा शुभ परिणाम पाहायला मिळेल. तसेच त्या राशींच्या व्यक्तींचे भाग्य देखील चमकेल. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर 1 आहे वृषभ राशी. वृषभ राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात हे राजयोग खूप सकारात्मक बदल घडवून आणतील. तुमच्या संपत्ती आणि सन्मानात वाढ होईल. व्यवसायात हवे तसे यश मिळेल. नव्या नोकरीची ऑफर मिळू शकते. तसेच काहींना सध्याच्या नोकरीत बढती मिळण्याची दाट शक्यता आहे. ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. अडकलेला पैसा परत मिळेल. वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी सूर्याचा मिथुन राशीतील प्रवेश खूप खास ठरेल. या राशी परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल.
5 ग्रहांच्या वृषभ राशीतील संयोगामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना त्याचे अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात सकारात्मक बदल होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्ये होतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. वृषभ राशीमध्ये गुरु 8व्या आणि 11व्या घराचा स्वामी आहे. या राशींच्या व्यक्तींसाठी गुरुचे राशी परिवर्तन खूप शुभदायी ठरेल. या काळात तुमचे मन धार्मिक कार्यात अधिक रमेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. कुटुंबियांकडून मदत मिळेल. त्यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशींच्या व्यक्तींसाठीही हे योग खूप सकारात्मक बदल घेऊन येतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. कुटुंबियासोबत फिरायला जाल. मिथुन राशीतच हा योग निर्माण होत असल्यामुळे या राशींच्या व्यक्तींवर याचा अधिक चांगला प्रभाव पाहायला मिळेल. त्यामुळे या काळात मिथुन राशींच्या व्यक्तींना भाग्याची भरपूर साथ मिळेल. या काळात बँक बॅलन्स वाढेल. या राशींच्या व्यक्तींची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. मान सन्मान आणि आत्मविश्वासात वाढ होईल.
कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. या काळात आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. वाणीवर नियंत्रण राहील, ज्यामुळे लोक तुमच्यावर इम्प्रेस असतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळेल. आरोग्य समस्या दूर होतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी देखील हा योग खूप सकारात्मक बदल घेऊन येईल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठीही लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. कुटुंबियासोबत फिरायला जा. त्यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींना देखील मिथुन राशीत निर्माण होणारा राजयोग खूप लाभकारी सिद्ध होईल. या काळात तुमच्यात सकारात्मक बदल होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्ये होतील. आरोग्य संबंधित तक्रारी बंद होतील आणि परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. या काळात समस्यापासून सुटका होईल. ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. सिंह राशींच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण कराल. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. वृषभ राशीतील ग्रहांच्या संयोगाने या काळात भाग्य तुमच्या बाजूने असेल. शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. नवे वाहन, घर, जमीन खरेदी करू शकता. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल.
सिंह राशींच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप शुभ अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांचे अनेक दिवसांपासून अडकलेली कामेसुद्धा पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींसाठीही मिथुन राशीतील राजयोग खूप खास ठरेल. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळेल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. या काळात कन्या राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. या काळात तुमचे नशीब तुमच्या बाजूने असेल. शिक्षण क्षेत्रात हवे तसे यश मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नोकरी व्यवसायात अनपेक्षित बदल घडून येतील. आयुष्यात समाधान प्राप्त होईल. आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. त्रिग्रही योगामुळे आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. या काळात तुमचे नशीब तुमच्या बाजूने असेल. शिक्षण क्षेत्रात हवे तसे यश मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नोकरी व्यवसायात अनपेक्षित बदल घडून येतील. आयुष्यात समाधान प्राप्त होईल. आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. वाणीवर नियंत्रण राहील, ज्यामुळे लोकांवर प्रभाव पडेल. या काळात कन्या राशींच्या व्यक्तींचे वैवाहिक जीवन सुखमय असेल. अविवाहित असाल तर लग्नाचे प्रस्ताव येतील.
नोकरी व्यापारात वाढ होईल. कामामुळे अनेकदा दूरचा प्रवास करावा लागेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील कराल. अडकलेले पैसे परत मिळतील. नव्या नोकरीची ऑफरही मिळेल. अडचणींवर मात कराल. गुंतवणूक करणे फायद्याचे ठरेल. त्यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशींच्या व्यक्तींसाठीही मिथुन राशीतील निर्माण होणारा राजयोग अनुकूल सिद्ध होईल. संपत्ती वाढेल. उत्पन्नात वाढ होईल. रखडलेली कामे पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यात प्रगती होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्वांचे सहकार्य मिळेल. या काळात भाग्य तुमच्या बाजूने असेल. या काळात मान सन्मानात वाढ होईल. अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेम संबंध सुखमय होतील. या काळात तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. या काळात भौतिक सुखाची प्राप्ती होईल. नवीन कार्य सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. वैवाहिक जीवन सुखमय असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. कुटुंबात आनंदी वार्ता येतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळवाल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.